नमस्कार मित्रांनो, आज आपण आलो आहोत नऱ्हे, तालुका आंबेगाव, जिल्हा पुणे या ठिकाणी नारायण स्वामींच्या मंदिरामध्ये येण्याचा आज प्रसंग आला. एका वैयक्तिक कार्यक्रमासाठी पुणे येथे आल्यानंतर कात्रज रोडवरील नारायण स्वामींचे हे मंदिर, या मंदिरामध्ये येण्याचा योग आज सहज आला. निसर्गाच्या भव्य दिव्य कलाकृतीमध्ये हे नारायण स्वामीचे मंदिर या ठिकाणी आपणास पाहण्यात मिळत आहे. या ठिकाणी नारायण स्वामीच्या पादुका या ठिकाणी स्थापन आहेत व निसर्गाच्या कुशीमध्ये लाल दगडामध्ये बनवलेली कलाकृती खरंच कारागिराची कलाकुसर या ठिकाणी आपणाला पाहण्यास मिळत आहे. या ठिकाणी भव्य दिव्य असे कलाकृतीच्या स्वरूपामध्ये साकारलेले नारायण स्वामींचे मंदिर आपण या ठिकाणी पाहू शकताय. हा जो दगड लाल कलरचा आहे व संगमरवराचा या ठिकाणी वापर करून हे जे मंदिर या ठिकाणी तयार केलेले आहे व याचे खांब पुरातन पद्धतीचे बनवलेले आहेत. पाहू शकताय नारायण स्वामीची मूर्ती आणि त्यांचे दर्शन घ्यायचे मन प्रसन्न होते. या ठिकाणी आपण ही कलाकृती पाहतोय. आतमधील सर्व खांब हे पूर्ण कलेने बनवलेले व लाल दगडाचे आहेत. मंदिराची प्रवेश चौकट सागवानी लाकडाची बनवलेली आहे. या ठिकाणी पाहू शकता आपण कळस, मन भारावून जाण्यासारखे या ठिकाणी कळस आहेत व निसर्गाच्या कुशीमध्ये हे मंदिर आहे. निसर्गरम्य वातावरणामध्ये आपण एकदा या मंदिराला भेट द्यायलाच पाहिजे.